So welcome to the my new vlog. So bye आज आपण जात आहोत आळंदीला. बाईक रेडी आहे and this is my tank bag G me order केलेली, त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला रिव्ह्यू टाकणार आहे. आणि सिरियस सांगतो यार, मॅग्नेट मॅग्नेट जो आहे ना, it's in powerful. So is it worth it? Like हे खरंच वर्थ it आहे हे bag as per you know चांगले राईडसाठी. सो आपण रेडी झालेलो आहोत. मी तर म्हणेन पनवेलपर्यंत I guess me motovlog करणार नाही, कारण पाऊस भरपूर आहे. आफ्टर पनवेल आपण स्टार्ट करूया आपला motovlog. तर
हां, तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हो हो भाऊ, काढतो काढतो गाडी काढतो गाडी काढतो. अरे जायची कटकटाच्या बस. हां, तर मित्रांनो आज आपण चाललो आहोत आळंदीला. ॲज पर थंबनेल तुम्ही बघितलं असेल, ठीक आहे. तर जास्त काय मी कॅमेरा ऑन करणार नाही, कारण पाऊस मजबूत आहे इकडे या साईडला. आणि आता आपण आलो पनवेलच्या पुढे, म्हणजे पळसे फाट्याला. आणि हा आपली ही आपली गार्डियनची you know guardian गिअर्सची tank bag tank bag छान दिसते. निघायचं तर चला घेऊन विठ्ठलाचं नाव करूया आपली जर्नी स्टार्ट. रामकृष्ण हरी. ओके, चार तासाचा रस्ता होता, चार म्हणजे पाच तासाचा रस्ता दाखवलेला मला. पाच तासाच्या रस्त्यामध्ये आपण आताशी तीस किलोमीटर म्हणजे केलंय. टोटल दाखवलेला काहीतरी one hundred and forty five kilometre I guess. Alandi ठाण्याहून ठाण्याहून मला इकडे यायलाच एक तास लागला, कारण मध्ये ट्रॅफिक, मध्येच रस्ते खराब, हे ते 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 सगळं काय फालतूगिरी आहे. असंच जर राहिलं तर जिथे आपल्याला चार तास लागले तिथे अजून एक तास पकडून चला. ठीक आहे, थोडासा जाईपर्यंत खोपो म्हणजे I guess मला असं वाटतं खोपोलीपर्यंत ही ट्रॅफिक थोडीशी असेल मे बी. तसं पण आज कसं आहे, आजचा वार आहे मंगळवार, त्याच्यामुळे काय एवढे जास्त रायडर्स किंवा या साईडला जाणारे जास्त नसतात. पेट्रोल भाई फुल केला यार, त्यांच्याकडे साधा पेट्रोल नव्हता, मग मला तो काय म्हणतात त्याला पॉवरवालाच टाकायला लागला. भैया बुलेटवाला खड्ड्यामध्ये अडकला, पण म्हणजे थोडासा पडला असता. तर तुझ्या ह्याला ती तुझी चुकी आहे ना, तू फास्ट कशाला मारतोय गाडी.
बाई पावसाळ्यामध्ये थोडंसं ना भीतीच वाटते गाडी चालवायची म्हणजे, कारण ब्रेक एक तर लागत नाहीत. भले तुमच्याकडची रॉयल एनफिल्ड असू द्या या फिर स्पोर्ट बाईक असू द्या, अनकंट्रोल जर गाडी झाली तर तुमचा सत्यानाश. म्हणून ते पण मला पण तेच चाललंय, चार ते पाच तास गेले ना तरी चालतील, पण आरामात जाऊ आपण. तसं पण आज आपल्याला स्टे करायचं आहे आणि म्हणजे बघूया कुठे रूम घेऊन स्टे करू आणि मग उद्या आपण दर्शनाला जाऊ. आज दर्शन घेऊन फायदा नाहीये. उद्या तेवीस तारीख आहे, माझा बड्डे. ओके, मला एवढं तर माहिती आहे की स्टार्टिंगला जेव्हा मी बाईक घेऊन गेलो ना, म्हणजे ही माझी सेकंड टाइम आहे बाईक घेऊन आळंदीला. एकदा मित्रांसोबत गेलेलो, त्यामुळे थोडा टाइम लागलेलाच, पण तेव्हा माझे ना हालत खराब होती यार. पण तेव्हा एक चांगलं होतं की कोणतरी ड्रायव्हर होता दुसरा, म्हणजे एकच चालवत नव्हता, मी किंवा माझा फ्रेंड मित्र चालवत होता. आणि आता कसं मलाच घासायचं आहे, आमच्या मॅडमना काही येत नाही गाडी चालवताना. भाई जर अशी ट्रॅफिक राहिली तर कसं जाणार मी. आणि हा लागलेला आपल्याला पहिला सिग्नल. माझा फोन वाजतोय, आता कोणाला आठवण आली माझी, बर्थडे उद्या आहे. तर भाई आहे ना भरपूर सारे व्हिडिओज आहेत जे आपल्याला एडिट करायचे आहेत आणि जे आपल्या चॅनलवरती येणार आहेत. कारण कालच एक माझं शूट झालं, त्याची पण मला व्हिडिओ टाकायची आहे. अं, जे सेलिब्रिटी काल जे शूट झालं ना सेलिब्रिटी लोकांसोबत, ते ॲड शूट होतं, सो त्याचे पण मला एक व्हिडिओ एडिट करायची आहे. बट असं झालंय की don't have enough time. जसं मी तुम्हाला बोललो ना यार, फ्रीलान्स वर्क करणं आणि तुम्ही काम करणार, म्हणजे एका एजन्सीमधून काम करताय आणि वरती तुम्ही फ्रीलान्सिंग करताय ना, तुमच्याकडे भाई हागायला गाडी चालवायला मजा येते यार. गाडी असं नाही की गाडी चालवायला मजा नाही, पण त्याला ते जे सिटीमध्ये चालवायचं झालं ना की वैताग येतो, कारण ते ऑलरेडी ट्रॅफिक, हॉर्नचा आवाज, मग तो कुठेतरी पाणी पडतोय, कुठेतरी चिखल उडतोय. ऑलरेडी जर तुम्ही मला बघितलं ना आता, तर मी पूर्ण असं माखलोय चिखलाने, पाय वगैरे माझे. आपण एक साडेपाच वाजता ब्रेक घेऊ चहाचा, I guess, कारण प्रवासामध्ये चहा पिणं म्हणजे अरे रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, प्रॉब्लेम हा झालेला की डीजे ऍक्शन कॅमेऱ्यामध्ये माझा स्लो मोशन स्लो मोशन चालू झालेला, त्याच्यामुळे ते असं असतं हो. चुकून सुद्धा हात लागला ना तर काय नजारे आहेत. वा रे वा वा, आज एक पण टपरी दिसत नाही ते. ओ बंदरवा, ओ बंदरवा, ओ, ओ. असं होतं माझ्याकडून. तर भाई वाजलेत आता पाच चाळीस आणि आम्हाला अजून भरपूर मोठं शिखर गाठायचं आहे, म्हणजे अजून पकडा सत्तर किलोमीटर आहे.
आणि आम्ही दोघं. हे बघ, हे बघ, धुका दिसतोय.
आता मित्रांनो किती काही करा, तुम्हाला इथे थोडीफार गर्दी मिळतेच. खरं तर असे फोटो बिटो काढायचे आपल्याला हे नाहीये, म्हणून व्हिडिओ काढायची जाम इच्छा असते. परत रेनकोट काढावा लागेल, सगळं करावं लागेल. रेनकोट काढून फोटो काढायचं म्हणजे सोबत आपल्याकडे कॅमेरा पण पाहिजे. तसं आमच्या मॅडमना काही कॅमेरा चालवता येत नाही एवढं. हा, शिकवावं लागेल, शिकवावं लागेल. ठीक आहे, तर आज आपण त्र्याहत्तर किलोमीटर पार केलेत. आत्ता भाई आपण एंटर करत आहोत फॉग वाल्या एरियामध्ये, त्यामुळे असं वाटतंय फ्रीज मध्ये कोणीतरी मला ठेवलंय. तरी यावर्षी कमी आहे. आम्ही आलेलो ना भाई, कसला बेकार फॉग होता, म्हणजे समोरच गाडी दिसत नव्हती. त्या मानाने ठीक आहे यार. भाई या साईडला आहे ना फॉग बघ कसला बेकार आहे, आणि थंडी तर एवढी लागते ना, तुला बेकार थंडी लागते. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणजे पुढे जाऊन फॉग आहे. ओके, तुम्हाला एक पुढचा दृश्य दाखवतो, नजारे दाखवतो आता. चल तर भाई, आत्ता कुठे आलोत काय माहिती, पण ठीक आहे, तळेगावच्या जवळ आलोत. आणि हा काहीतरी अजंक वडगावला आलोत, वडगावला. भाई खंड खंड सोड, घाट सोडला खंडाळ्याचा आणि फटे पाऊस लागला. एवढा पाऊस की मला माईक म्हणजे कॅमेरा ठेवावा लागला. आणि आता आपण टर्न मारणार आहोत लेफ्ट साईडला. ऍक्च्युली असं मला वाटतंय की माझी पॅन्ट पूर्ण ओली झाली आहे. मी विचार करत होतो एक पॅन्ट कॅरी करतो, पण नाही केली. लेफ्ट आहे ना आवालाच? ठीक आहे मित्रांनो, तर इथून घेतलेलं आहे आपण लेफ्ट आणि आता आपल्याला जायचंय सरळ. थोडा थोडा पाऊस लागतोय पण ठीक आहे, हळूहळू थांबत थांबत आपण आपल्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचू. आणि आळंदीमध्येच I guess मला असं वाटतं आपण एक कुठलं तरी हॉटेल बघून तिथे स्टे करायचं आहे असं.
हा कुठला तरी धाबा आहे. पावभाजी नाही रे, अरे यार. तर भाई परत एकदा थांबलेलो मी थोडासा चहा नाश्ता करायला, हालतंय वाटतं. फायनली आपले हंटर परत एकदा रेडी आहे आणि अंधार पडला आहे. सो आत्ता कॅमेरा चालू करून काही फायदा नाही आहे. सो ते आपण रूमवरती गेल्यानंतरच बोलूया. बाकी तोपर्यंत tata bye bye see you. तर भाई फायनली आपल्याला रूम मिळालेली आहे. थोडीफार पाहू शकता ह्या मिररमध्ये. फ्रेश झालो आहे आता, थोडंसं you know dinner time आहे. बाकी तर जी रूम मिळालेली ती ओके आहे यार. आणि पावसाचं सांगायचं झालं ना तर भाई आम्हाला खंडाळा सोडल्यानंतर जो पाऊस लागला आहे, फटे पाऊस लागला आहे, त्याच्यानंतर मग आहे ना लिटरली आम्हाला आळंदीमध्ये घुसल्यानंतर अजिबात पाऊस नाही भेटला. म्हणजे एवढं ना की सुकट ठाक होतं पूर्ण. फायनली कसं कसं करत आम्ही आळंदीला पोचलो. आता ही आळंदीमध्ये आपण दर्शनासाठी जाऊया देवळात. सो फायनली मी तुम्हाला दाखवीन की कुठे आहे ते. ॲक्च्युली जो रूम भेटला आहे ना तो एकदम मंदिराच्या बाजूलाच भेटला आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. बाकी तर यार एकशे चाळीस किलोमीटर आपण रनिंग केली आहे आणि उद्याचा दिवस बघूया कसं काय होतोय.
कारण दर्शनाला मी मागच्याच्या मागच्या वर्षी आलेलो होतो दोन हजार तेवीसमध्ये, जवळजवळ मला तीन ते अडीच तास लागलेले मला रांगेमध्ये. आता आज किती तास लागतात ना ते आपण बघू. आणि या सो फायनली आपलं सामान पण तर रेडी आहे. आज ह्या बॅगने आणि you know गार्डने खूप हेल्प केली आपली. म्हणजे मोस्टली आहे ना तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मोस्टली मी कपडे पण टाकले आहेत, बेल्ट, चष्म्याचा बॉक्स, चार्जर, म्हणजे जेवढा जेवढा स्मॉल स्टफ आहे ना तो सगळा तुम्ही ह्याच्यामध्ये you know fit करू शकता, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो हा जो दिसतोय ना तुम्हाला, हा ॲक्च्युली ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे, म्हणजे जिथे आपल्याला सकाळी जायचं दर्शनाला, हे दिसतंय ते तिथे पूर्ण असं स्क्रीन लावलेली असते. आणि हा आपला हॉटेल आहे, म्हणजे हा आपला रूम आहे. सो बेसिकली चांगलं आहे. गाडी पण खालीच पार्क केली आहे, गाडी तुम्हाला दिसणार नाही कारण मी ते क्रॉस पार्क केली आहे. पावसाचं तर नामोनिशान नाही इकडे, थोडा थोडा असा पडतोय, एकदम किंचित पडतोय, किंचित. बाकी मित्रांनो बाय बाय. बाकी मित्रांनो चला भेटूया उद्या.